नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. सध्या संपूर्ण जिल्ह्यात सकाळपासून धुक्याची चादर पसरलेली आहे. धुक्याची चादर पसरली असता संपूर्ण येणारे वा जाणाऱ्या वाहनांना अति अडचणीचा सामना करताय. समोरचे दिसत सुद्धा नाही. आपण बघू शकतो की हे वाहन येऊन राहिलेलं आहे आणि हे वाहन येत असताना या ठिकाणी धुक्याचा सामना चक्क आता सकाळचे साडेसहा ते पावणे सात वाजता त्यांना लाईट लावावा लागत आहे, म्हणजे लाईट लावून ते प्रवास करताय. अशी या ठिकाणी धुक्याची चादर सुद्धा पसरलेली आहे आणि धुक्याची चादर पसरली असता आपण बघू शकतो का हा मुख्य एक चौक आहे आणि सकाळी आता सकाळचे पावणे सात वाजलेले आहे आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये AMRAVATI जिल्ह्यामध्ये धुक्याची चादर सकाळपासून पसरलेली आहे आणि धुक्याची चादर पसरली असताना येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना अगदी अडचणीचा सामना सुद्धा यावेळी करावा लागलेला आहे. पुन्हा म्हणजे आपण बघू शकतो का मुख्य चौकात आहे, टू व्हीलर येत आहे आणि हे टू व्हीलर सुद्धा आता पावणे सात वाजलेले आहे, ते लाईटचा सामना करावा लागत आहे. आणि अशा प्रकारे संपूर्ण AMRAVATI जिल्ह्यामध्ये सकाळी सकाळी धुक्याची चादर पसरल्याचे चित्र सुद्धा पाहावयास मिळत आहे. मी मंगेश बोबडे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.